महायुतीतील तिन्ही पक्ष हे 75% स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तेत असतील. पराभव झाल्यानंतर विरोधक षडयंत्र असल्याचं म्हणतात, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना टोला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता सरकारकडून केंद्राला प्रस्ताव पाठवण्यात आलाय. प्रस्तावानंतरच केंद्राच्या पथकाकडून राज्यात नुकसानीची पाहणी, फडणवीसांकडून स्पष्टीकरण. सरकारकडून शेतकऱ्यांची फसवाफसवी सुरू. राज्य सरकारनं अद्याप केंद्राकडे प्रस्तावच पाठवलेला नाही, सुप्रिया सुळे यांची टीका. मुख्यमंत्री फडणवीस आणि संजय राऊत यांची खासगी कार्यक्रमामध्ये 20 मिनिटं चर्चा. फडणवीसांकडून संजय राऊत यांच्या तब्येतीची करण्यात आली विचारपूस. काही लोक राजकीय कारणानं पर्यावरणामध्ये झाले आहेत. जास्तीत जास्त झाडं कशी वाचवता येऊ शकतात याबाबत विचार सुरू. तपोवनातील वृक्षतोडीवरच्या टीकेनंतर फडणवीसांचा निशाणा. तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात सामोपचारानं तोडगा काढायला हवा, ट्विट करत अजित पवार यांच्याकडून सयाजी शिंदे यांच्या भूमिकेचं समर्थन. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडी विरोधातील आंदोलनाला कलाविश्वाचाही पाठिंबा. कलाकारांकडून प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी. विधान परिषद आणि विधानसभेला विरोधी पक्षनेतेपद द्या, विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीसमोर भास्कर जाधव यांची मागणी. 8 ते 14 डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचं अधिवेशन. महाडमध्ये भरत गोगावले आणि तटकरे यांच्या समर्थकांमध्ये विकास गोगावले यांच्यासह महेश आणि विजय मालुसरे यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल. दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यात तटकऱ्यांचा हातखंडा. आम्ही कुणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवत नाही, महाडमधील राड्यानंतर गोगावलेंनी केली टीका. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.